सर, काय कारवाई केली आपण?
आज भुसावळ शहरात modified silencer, fancy number plate आणि जे फटाके फोडणाऱ्या बुलेट आहे, त्यांच्यावर वाहतूक शाखा आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन दोघांनी मिळून कारवाई केली. आता आम्ही 18 बुलेट जमा केले आहे. सगळ्यांचे सायलेन्सर जप्त करून त्यांच्यावर मोटर वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करतोय.
सर, काय कारवाई करणार आहे त्यांच्यावर गाडी?
प्रत्येकावर दंडात्मक कारवाई, अल्पवयीन आहे, अल्पवयीनवर अल्पवयीन 10,000 रुपये फाईन आणि बाकी इतर मोटार वाहन कायद्याप्रमाणे licence, without licence, modified silencer यांच्या दंडात्मक कारवाई सगळ्या करणार.
आणि सर, भुसावळकरांना काय आवाहन करणार?
तर भुसावळकरांना आवाहन करणार आहे, या अगोदरही आम्ही वारंवार केलंय की आपल्या जे बुलेट आहे त्यांचे मॉडिफाईड सायलेन्सर बंद करून घ्या, चेंज ते काढून टाका, बदलवून टाका, ओरिजिनल कंपनीचं टाका आणि जे कोणी असे सायलेन्सरचे फटाके फोडणारे असेल त्यांची माहिती आम्हाला द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
एकूण किती बुलेट पकडले सर आज तुम्ही?
आता 18 बुलेट पकडले आम्ही, एकूण 18 बुलेट.
काय बोलाल सर?
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन व शहर वाहतूक शाखा भुसावळ यांच्या संयुक्त आम्ही आता येत्या 2 ते 3 दिवसात जे 18 वर्षाच्या आतील मुलं आहेत आणि जे शाळा, कॉलेज, क्लास या ठिकाणी आपल्या गाड्या घेऊन जातात, तर मी पालकवर्गांना आव्हान करतो की कोणी आपल्या जो 18 वर्षाचा पाल्य आहे त्याला कोणीही गाडी देऊ नये, आपणच त्याला सोडायला जावे. येत्या 2-3 दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. असा अल्पवयीन मुलगा मिळून आला तर त्याला 5,000 रुपये दंड आहे आणि जो गाडीचा ओनर असेल, जो कोणी असेल, त्याला परत 5,000 रुपयाचा दंड आहे. असा 10,000 रुपये दंड त्यांना फाडण्यात येईल.